प्रिय मित्रांनो, आज तेवीस जून दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी आपण पवित्र रविवार साजरा करतो आणि आजच्या दिवशी आपल्याला तीन वाचनं दिलेली आहेत, ती आपण ऐकली आहे. आज माझ्या प्रिय बंधूंनो, मी तुम्हाला एक घटना सांगतो की एक मनुष्य जो येशूच्या नावाने सुवार्ता पसरवण्यासाठी जातो, कारण त्याला वाटतं येशू त्याला पाचारण करतो, येशू जन्म त्याला सांगतो आहे की जा आणि माझ्या नावाने सुवार्ता दे. आणि नंतर त्याला कळून आलं की प्रत्यक्ष जेव्हा तो सुवार्ता देण्यासाठी गेला तेव्हा त्याला पाच वेळेला एकोणचाळीस फटके मारण्यात आले. त्याला तीन वेळेला त्या प्रसंगातून वाचवण्यासाठी जणू काही छड्याचा मार सहन करावा लागला. एक वेळा तर त्याला दगडमार करण्यात आली. अनेकदा त्याची समुद्रावर गलबत फुटली आणि तो रात्रंदिवस त्या समुद्रावर असा राहिला. माझ्या प्रिय बंधूंनो, ही सगळी संकट, काही संकट लोकांमुळे आली, काही मित्रामुळे आली, काही आपल्या स्वतःच्या नातेवाईकाकडून आली, काही परकीयाकडून आली, काही शत्रूकडून आली आणि त्या संकटांना तो अगदी हतबल झालेला होता. अशा प्रसंगी माझ्या प्रिय बंधूंनो, तो सांगतो आहे की मला फक्त परमेश्वराने वाचवलं, परमेश्वराने मला सामर्थ्य आणि धाडस दिलं आणि त्याप्रमाणे शेवटपर्यंत मी सुवार्ता पसरू शकलो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, माणसाच्या जीवनामध्ये संकट येतात, दुःख येतात, वादळ येतात आणि ह्या सगळ्यांना तोंड देण्यासाठी फक्त परमेश्वर आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य देतो. आणि म्हणून आपण पाहतो किंवा एखाद्या बाईचा एकुलता एक छोकरा मरण पावतो, एखाद्या तरुण बाईचा एखादा तरुण नवरा मरण पावतो आणि संसाराचे किती हाल होतात आणि तिच्या जीवनात कशी वादळ येतात हे आपल्याला ठाऊक आहे. आणि त्यानुसार माझ्या प्रिय बंधूंनो, त्या बाईचा खरोखर देवावर विश्वास असेल तर देव तिला तारणार, देव तिला मदत करणार. म्हणून आपण वाऱ्या वादळांना न घाबरता आपण नेहमी परमेश्वराच्या सामर्थ्याने त्यांना तोंड देण्यास तयार असलं पाहिजे. आज माझ्या प्रिय बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो आहे की पहिल्या वाचनात परमेश्वर जेव्हा सांगतो की समुद्र उफाळून आलेला आहे आणि तो बाहेर पडलेला आहे, अशा दृष्टिकोनातून की त्या समुद्राचा जणू काही भिंती फोडून त्याने त्या अडसर आणि समुद्राच्या त्या तटबंदीतून तो बाहेर पडलेला आहे. आज माझ्या प्रिय बंधूंनो, अशा ह्या समुद्राला शांत करण्याची ताकद परमेश्वराकडे आहे. आपल्याला शुभवर्तमानात सुद्धा ते सांगितलेलं आहे की त्या शुभवर्तमानातून जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त वाऱ्या वादळाला शांत करतो तेव्हा त्याच्या अगोदर तो झोपी गेलेला असतो आणि झोपी गेलेला असताना त्याच्या शिष्यासमोर ती वादळ येतात आणि त्यांची बोट अशी हालू लागते, ती आता कलंडणार आणि आपण सगळे बुडणार अशा भीतीने ते ओरडले आणि त्यांनी येशूला उठवलं की आपण बुडत आहोत. म्हणजे त्यांना वाटतं की येशू देव सुद्धा बुडेल अशा प्रकारचं वादळ आलेलं होतं. प्रिय मित्रांनो, आज त्या येशूने जागं होऊन त्या समुद्राला धमकावलं आणि वादळ वारे शांत झाले. म्हणजेच जीवनातील सगळ्या वादळांना तोंड देण्यासाठी परमेश्वर समर्थ आहे. त्यांच्या एका शब्दाने सगळी वादळं दूर होऊ शकतात आणि आपण पुन्हा खंबीरतेने उभं राहू शकतो. आणि म्हणून आज परमेश्वराकडे प्रार्थना करूया की परमेश्वराने आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य द्यावे. आजच्या दुसऱ्या वाचनात सुद्धा आपण पाहतो की पौल करिंथकरच लोकांना सांगतो की आपण देखील ख्रिस्ताप्रमाणे आपल्या स्वतःच्या जीवनात आणि आपल्या सहकाऱ्यांच्या जीवनात कसं देवाची मध्यस्थी मिळवावी आणि येशूसारखं मरण्यास देखील आणि त्याच्याप्रमाणे पुन्हा उठण्यास देखील आपण समर्थ असावे. माझ्या प्रिय मित्रांनो, हे सगळं केवळ आपलं आध्यात्मिक आणि प्रार्थनामय जीवन आपल्याला हे सामर्थ्य देऊ शकते. आणि म्हणून जीवनामध्ये केवळ प्रसंग येईल त्यावेळेस नाही, तर दररोज आपण येशूच्या जवळ असावे आणि त्याद्वारे आपल्या जीवनामध्ये परमेश्वराने आपल्याला सामर्थ्य द्यावे म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारण जीवनामध्ये अनेकदा अनपेक्षितपणे काही वादळे येतात, मग अशा वेळेला आपली दैनंदिन जीवनामध्ये आध्यात्मिकता नसेल तर आपण कसं तोंड देणार? आणि म्हणून आजच्या दिवशी हाच आपण एक विचार केला पाहिजे, माझ्या जीवनात वादळ आलं की मी येशूला उठवणार आणि येशूच्या मदतीने मी माझ्या स्वतःचं रक्षण करणार. केवळ चांगल्या कार्यासाठी मी येशूला माझं सर्वस्व अर्पण करणार.